नमस्कार, ज्योती किचन स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय रसाळ आणि खुसखुशीत अशी जलेबी बनवणार आहोत, जी अगदी 15 मिनिटात तयार होते आणि बनवायला खूप सोपी आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 कप इतकी साखर घालून घेते. त्यानंतर त्याच कपने मी इथे 1.5 कप पाणी घालून घेणार आहे. साखर तुम्ही घरातल्या कोणत्याही एका वाटीने मेजर करून घेऊ शकता जर तुमच्याकडे कप नसतील तर. तर गॅस इथे आपल्याला मोठा करायचा आहे आणि साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर यामध्ये मी आता 3 वेलची सोलून घालत आहे. तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकता. वेलची आपण इथे फक्त फ्लेवरसाठी घातलेली आहे. आता यामध्ये आपण लिक्विड फूड कलर घालून घेणार आहोत. माझ्याकडे येलो कलर होता, तो मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर पावडर कलर असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा ऑरेंज कलरसुद्धा यामध्ये चालेल. त्यानंतर यामध्ये आपण केसरच्या काड्या घालून घेणार आहोत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. इथे बघा, पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. पाक आपला खळखळून उकळत आहे. आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. आपण इथे पाक एकतारी बनवणार नाही आहोत. आपल्याला फक्त पाक हा चिकट लागला पाहिजे, हाताला तेलकट लागला पाहिजे आणि आपण जेव्हा त्याची तार बनवतो तेव्हा ती अर्ध्यातच तुटली गेली पाहिजे, म्हणजे अर्धा तरी पाक आपल्याला हवा आहे. इथे बघा, पाक आता परफेक्ट तयार झालेला आहे. गॅस आपण बंद करून घेऊयात आणि यावरती झाकण देऊन साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर आपण इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी 1 कप इतका मैदा घेतलेला आहे. मैदा कपमध्ये भरत असताना छान असा टॅप करून भरायचा, म्हणजे 1 कप बरोबर मेजरमेंट होतं. त्यानंतर यामध्ये आपण 1 टीस्पून इतकं तूप घालून घेणार आहोत. तूप आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे, जास्त वितळलेलंही नको आणि घट्टसरही नको. त्यानंतर इथे मी एक इनोचं सॅशे घातलेला आहे. आपण इन्स्टंट जिलेबी बनवतोय त्यामुळे इनो घातलेला आहे. आता आपल्याला तूप आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. मी पहिल्यांदा इथे 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे आणि एका विस्करच्या मदतीने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी किती लागलं मी पुढे तुम्हाला सांगेनच. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. एकाच दिशेने याला फेटत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार होईल.
बाहेर बाजारात जी जिलेबी मिळते ती फर्मंट केलेली असते, पण आज आपण इन्स्टंट जिलेबी बनवतोय म्हणून यामध्ये इनो घातलेला आहे. इथे बघा, बॅटर आपलं परफेक्ट रेडी झालेलं आहे. अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. 1 कप पाणीमधलं 2 ते 3 चमचे पाणी इतकं उरलं होतं. आता इथे मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे, जी आपण केकसाठी वापरतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी कट करून घेऊ शकता. आता हे बॅटर आपल्याला या पायपिंग बॅगमध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे बघा, बॅटर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कसं फ्लोई कन्सिस्टन्सीचं हवं. जास्तही पातळ करायचं नाही, नाहीतर आपल्या जिलेबी शेपमध्ये येणार नाहीत, शेप त्याचा बिघडला जाईल. तर आता ही जी बॅग आहे ती आपल्याला घट्ट अशी बांधून घ्यायची आहे. जर तुम्ही दुधाची पिशवी वापरत असाल तर एखादा रबर त्याला तुम्ही घट्टसर घालू शकता. तर आता मी बॅग आपली ही तयार करून घेतलेली आहे. आता आपण जिलेबी बनवायला घेणार आहोत. तर इथे मी पाक जो आहे तो झाकून ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला गरमच हवा आहे तो पाक. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे, पसरट पॅन घ्यायचा आहे जिलेबी तळण्यासाठी. आता पॅनमध्ये तेल ओतून घेतलं. तेल चांगलं मीडियम गॅसवरती गरम करून घेतलं. तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता पायपिंग बॅग कट करून घ्यायची आहे आणि जिलेबी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर 3 वेड्यांची आपण जिलेबी बनवतोय. थोड्या छोट्या छोट्या जिलेबी बनवलेल्या आहेत आणि पायपिंग बॅगचं टोकसुद्धा थोडंसं बारीक कट केल्यामुळे छोट्या या जिलेबी तयार होत आहेत. जिलेबीचा शेप पहिल्यांदा व्यवस्थित येत नाही, पण नंतर आपल्याला सवय झाल्यानंतर प्रॅक्टिस झाली की अगदी परफेक्ट असा शेप येतो. इथे जिलेबी आपल्या सोडून झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित कुरकुरीत होऊपर्यंत तळून घ्यायच्या. मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला तळायचं आहे. बघू शकता इथे छान अशा ह्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण यांना काढून घेऊयात. जलेबीबद्दलची एक आठवण आहे. 26 जानेवारी असू दे किंवा 15 ऑगस्ट, आमच्या गावामध्ये जलेबी बनवल्या जायच्या आणि आमचे पप्पा जलेबी गरमागरम घेऊन यायचे. तुमची अशी कोणती आठवण आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आता गरम गरम जलेबी आपण या पाकामध्ये घालणार आहोत. पाकसुद्धा आपला गरमच आहे. 5 ते 10 मिनिटांसाठी जलेबी पाकामध्ये ठेवायची आहे. दोन्ही बाजूनी छान अशी ही पाकामध्ये मिक्स करायची आणि आता आपण यातून काढून घेणार आहोत. यांना अगदी व्यवस्थित असा रस पिला जातो. 5 ते 10 मिनिटांसाठी यांना ठेवून द्यायचं. नंतर मी ते दुसरी बॅच करून घेतलेली आहे. पायपिंग बॅगचं पुढचं टोक थोडंसं जास्त कट केलं आणि अशा मोठ्या मोठ्या मी जिलेबी करून घेतल्या आहेत. इथे सर्व जिलेबी आपल्या तयार झालेल्या आहेत. इथे मी पाकातून या जिलेबी काढते. बघू शकता किती छान आलेल्या आहेत आणि नंतरच्या जिलेबी यांना शेपसुद्धा मस्त आलेला आहे. खायला अतिशय खुसखुशीत अशा लागतात आणि रसाळ अशा होतात. तुम्हीसुद्धा ही जिलेबी एकदा नक्की करून बघा. इथे तुम्हाला मी जिलेबी तोडून दाखवते, किती छान कुरकुरीत झाल्यात बघा आणि आतून सुद्धा छान असा रस पिला गेला आहे. अगदी रसाळ अशा झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.